हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे त्याला कोणत्याही प्रकारचं भय राहिलं नव्हतं सरास त्याला मदत मिळायची जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत ना आम्ही शांत बसणार नाही कल्याणपुलेची जनता शांत बसणार नाही येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे मी वेळोवेळी गेल्या तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करतोय की या ठिकाणी पोलिसबळ कमी आहे पोलिसांची संख्याबळ कमी आहे बीट मार्शल कमी फिरतायत कल्याण पश्चिमेला तीन पोलिस आहे महात्मा फुले खडकपाडा बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे या ठिकाणी पोलीसबळ वाढवले वाढवायला पाहिजे होती आत्तासुद्धा वेळ गेलेला इथे पोलीसबळ वाढवलं पाहिजे माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला ते अजूनही आरोपी फरार आहेत याला श याला कोण देतो आहे याला आसरा कोण देतो आहे भाजप भाजपाने या ठिकाणी गुंडेशाही वाढवण्याचं काम केलं आहे माझा असा आरोप आहे कशावर आपल्याला मी पुरावे देतो आहे ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलनं करू जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तो मध्ये कल्याणपूरची जनता शांत बसणार नाही